येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक हरिश्चंद्र खेंदाड यांची दौलत निपाणीकर यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूयात.
श्रोतेहो नमस्कार. श्रोतेहो, आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की प्रत्येक मराठी माणसाचा रोम रोम पुलकित होतो, एक उत्साह संचारतो, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे मराठी माणसाच्या गळ्यातील ताईत आहेत. पण या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यातील ताईत होते त्यांच्या स्वराज्यातील गडकोट, किल्ले, दुर्ग, जलदुर्ग. या गडकोटांच्या बद्दल, या जलदुर्गांच्या बद्दल आपल्या सर्वांना आदर आहे, परंतु एक व्यक्ती अशी आहे की त्यांनी त्यांच्या गडकोटांप्रती, किल्ल्यांप्रती असलेला आदर हा शब्दामध्ये चितारला कवितेच्या स्वरूपामध्ये. हे आहेत मुक्काम पोस्ट केमवाडी, तालुका तुळजापूर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील सहशिक्षक श्रुत हरिश्चंद्र खेंदाड. खेंदाड सरांनी आतापर्यंत तीनशेहून अधिक गडकोटांच्या विषयी काव्य लिहिलं आहे आणि त्या काव्याला नाव दिलं आहे गडकाव्यांजली. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या या गडकाव्यांजली प्रवासाबद्दल जाणून घेऊया. खेंदाड सर, आपलं आकाशवाणी धाराशिव केंद्राच्या स्टुडिओमध्ये स्वागत आणि नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद. गडकाव्यांजली या शीर्षकाला घेऊन मी निघालो एकोणीस फेब्रुवारी दोन हजार अठरा साली. त्याच दिवशी मी पहिली कविता लिहिली. प्राथमिक शाळेतल्या मुलांना किमान पाच कडव्यातून गडांची ओळख व्हावी आणि चित्रातून तो गड त्यांना पाहता यावा, एवढीच माझी त्यांच्या त्यांच्याकडून माफक अपेक्षा होती. तर ह्या एकंदरीत गडकाव्य काय आहेत त्यासाठी सर्वसमावेशक अशी एक मी कविता लिहिली, गडपंढरी. गड किल्ल्यांनी स्वराज्य फुललं र, चल र मावळ्या बगर, गड किल्ल्यांचं तोरण पाहूर, राजा रयतेचा तारण हार र, हिरोजी इंदुलकर मावळार, करी रायगड किल्ला उभार, रयतेच्या दिलाचा राजार, गडपती शिवबा माझा. गड किल्ल्यांच्या कपारीर, राजधानीन सजला बाळर, हर्षाने निनाद तो रायगड र, कोंदन तो होळीचा माळर. राजमाता जिजाऊंच्या स्वप्नातलं शिवबान साकारलं स्वराज्य र, सिंधुदुर्ग पद्मदुर्ग सुवर्णदुर्ग खुबीन उभारलं आरमार.
भोरगिरी भोरगिरी शिवनेरी, शिवबान घुमावली रायरी र. मोरगिरी भोरगिरी शिवनेरी, शिवबान घुमावली रायरी र. रयतेच्या रक्षणाला धावली र, पावंती रायगड पायरी र. कुठे काशी अन रामेश्वर, कुठे काशी अन रामेश्वर, पवित्र रायगड पंढरीर. कुळवाडी भूषण राजार, जनकल्याणाचं हे अंबर र, जनकल्याणाचं हे अंबर र.
हरिश्चंद्र खेंदाड सर, या काव्यलेखनाला सुरुवात झाल्यानंतर जे पहिलं काव्य तुम्ही शब्दामध्ये चितारलं ते कोणतं होतं?
पहिलं काव्य शिवनेरी. यादवकालीन पर्वताचे नामकरण शिवनेरी, शहा जिजाऊंचे मन स्वराज्य संकल्प करी. सल्तनीचा कर्दन काळ पाही शिवनेरी शिवाई, श्री गणेशा झंझावाताचा करी माता जिजाई. शिवनेरीने लेणे पाहिले एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, जिजाऊंच्या उदरी जन्मला हिंदवी स्वराज्याचा परीस. जिजाऊंचा राजपुत्र शोभला शिवाजी, हयातभर खेळला आपल्या जीवाशी, पारतंत्र्य भेदन्या ठरला अचूक मारक, शिवनेरी शिवकुंज शोभतो आजही स्मारक.
सर, शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी गडावर झाला आणि त्यांनी पहिला किल्ला जिंकला तो सोळाशे शेहेचाळीस साली तोरणा. या तोरणाविषयी काही लिहिलं आहे का?
तोरणा पूर्वाश्रमीचा तो प्रचंड गड जिंकला शिवरायांनी, मावळा आनंदला स्वराज्य तोरणांनी. बांधावया हाती घेतला अवघड कठीण तोरणा, निर्मितीना सापडला धनाचा प्रचंड खजिना. झुंजारमाची टकमक बुरुज, सवंगड्यांना हर्षाचा उरूस. मुहूर्तमेढ रोवणी विजयाची, मावळे गनिमाहूनही सरस. तोरणगडावर नांदते देवी तोरण जाई, स्वराज्याचे तोरण पाहुणी धन्य झाली जिजाई. उंच तोरण्याची पाहून गर्द झाडी अवघड घाट, इंग्रज म्हणतो पहा या गरुडाची शान.
खेदाड सर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील बराचसा काळ हा स्वराज्याच्या पहिल्या राजधानीवर गेला, अर्थात राजगडावर. या राजगडाविषयी तुमचे शब्द काय सांगतात?
स्वराज्याची पहिली राजधानी होण्याचं मान राजगडाला मिळालं नक्कीच. राजगड मुरुंबा देवगडाचे बारसे स्वराज्यात राजगड झाले. नयनदीपती न्याहाळून राजबिंडे सौंदर्याचे भाले. मराठा साम्राज्याची पहिली राजधानी, गडांचा राजा राजगड, स्वराज्याचा मुकुटमणी. नियोजनबद्ध वास्तुशास्त्र, कौशल्याचा नजराना, चिलकती बांध्याचा साज दृष्टिक्षेपात काही मावेना. शंभू माता सईबाई निवर्तल्या राजगडी, सोयरा मातेनी राजारामरत्न जन्मा घातला राजगडी.
महती बाले किल्ल्याची जीवघेणी बिकट वाट, गनिमांना जणू की वाटे मृत्यूचाच घाट.
खेंदाड सर, आता थोडंसं मी तुमच्या काव्यलेखनाच्या प्रवासाकडे येतो. तीनशेहून अधिक काव्यरचना तुम्ही केल्या, त्या सगळ्या गडकोटांच्या बद्दल आहेत. कोणत्याही गडाचं काव्य लिहिताना तुम्हाला त्याची माहिती घ्यावी लागत असेल, त्याच्याबद्दल अभ्यास करावा लागत असेल, तर तो प्रवास नेमका कसा आहे?
एक गड लिहायचं म्हणलं ते मला दोन दोन अडीच अडीच तास वाचावं लागलं. आणि हे वाचत असताना माझ्याकडे वृत्तपत्रातली काही गड किल्ल्यावर मान्यवरांनी लिहिलेली कात्रण संग्रही आहेत, काही गड किल्ल्यावरली पुस्तकं आहेत, आणि आत्ताच्या जमान्यामध्ये सोशल मीडियावर मी काही इतिहास अभ्यासकांचे ब्लॉग वाचतो. जिथून जेवढी मिळेल तेवढी मी माहिती गोळा करतो वाचून, त्यातनं ते बाहेर काढून तो किल्ला साकारतो. वाचत असतानाच काही महत्वाचे मुद्दे मी कागदाने टिपतो आणि ते मुद्दे मी वारंवार वारंवार वाचतो. ती कविता पूर्ण व्हायला परत मला एक तास जातो आणि मग ती कविता साकारते गडावरची.
आता हे सगळं करायचं म्हटल्यानंतर एकाग्र चित्तता हवी, आणि एकाग्र चित्तता हवी तर कोणाचा डिस्टर्ब व्हायला नको. परंतु हे सगळं तुम्ही घरामध्ये करता, मग घरामध्ये असा काही डिस्टर्ब होतो का? कुटुंबियांची साथ त्यामध्ये कशी लाभते, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांना माहीत आहे त्यांचा छंद काय आहे, त्या छंदाच्या आडमध्ये कधीच माझं कुटुंब आलेलं नाही. वृत्तपत्रात कविता छापून आली की मग मात्र मी माझ्या सौभाग्यवतीला दाखवतो हे आज गडा.
त्याची प्रतिक्रिया कशी असते आणि मुलांची?
खूप छान. मुलांची तर काय अतिउत्तम
म्हणजे कुटुंबातील सदस्यांचा याला पाठिंबा आहे आणि त्यांचं सहकार्य आहे.
पाठिंबा आहे, पाठिंबा आहे आहे यांचा पाठिंबा असल्याशिवाय मी आज तीनशे पार जाऊ शकलो नाही ना. <laughs>
छान. आता परत एकदा कवितेकडे वळतो मी. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं आणि महाराजांना दूरदृष्टीचे राजे म्हटलं जातं. त्याचं कारण असं आहे की भारताचं पहिलं आरमार हे छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलं असं सर्वश्रुत आहे, सर्वांना ठाऊक आहे. या आरमारामध्ये काही किल्ल्यांची भूमिका खूप महत्वाची आहे.
शिवरायांची नजर इतकी तीव्र आणि तीक्ष्ण होती, त्यांच्या नजरेत कुरटे बेट दिसलं आणि त्या चाणाक्ष नजरेत त्यांनी हेरलं की आपल्याला इथं गड बांधायचा आहे आणि त्यांनी त्याच्यातून साकारला सिंधुदुर्ग. शिवरायांच्या चाणाक्ष नजरी भरले बुलंद कुरटे बेट, स्वराज्य वाढवण्या आपुले उभारला सिंधुदुर्ग थेट. स्थापत्यकार कल्पक हिरोजी इंदुलकर, शिवलंका निर्मिली फेडण्या पारणे नयनभर. अठ्ठेचाळीस एकरी सोळाशे चौसष्ट साली बावन्न बुर्जांची सलामी शिव आरमारी झाली. रुपेरी वाळू दर्या किनारी, हिरवी गर्द वनराई, स्वराज्यात खंबीर सात राजा सिंधुदुर्ग देई.
निसर्गाचा लावण्य प्रभू, निसर्गाचा लावण्य प्रभू उज्ज्वल ज्वलंत आरसा, दुर्गशिल्पी दिसला कल्पकतेचा वारसा, दुर्गशिल्पी दिसला कल्पकतेचा वारसा.
असाच आणखी एक जलदुर्ग आहे विजयदुर्ग. या विजयदुर्गाबद्दल तुम्ही काय लिहिलं ते आमच्या श्रोत्यांना ऐकवा.
विजयदुर्ग शिलाहार राजाने घेरिया बांधला बाराव्या शतकात. शिवबाने जिंकला आदिलशाहीतून घेरिया विजयनाम सत्संवरात. जीर्णोद्धार झाला स्वराज्यात पाचातून सतरा एकरात. केंद्रबिंदू होऊन आरमाराचा साकारला विजयदुर्ग स्वराज्यात. आरमार प्रमुख आंग्रे कान्होजी शोभतो समुद्रावरचा शिवाजी. डच पोर्तुगीज इंग्रजांची झोप उडवितो राजा शिवाजी. दर्यावर्दी अभेद्य किल्ल्यात हनुमान शंकर माथा, स्वराज्य ते पेशवाईपर्यंत निनादली विजयदुर्ग गाथा. शिवकालीन शिवलंका पाहुनी स्वराज्य रक्षण शैली, राजापुढे होऊनी नतमस्तक वाहतो मी मुजऱ्यांची थैली.
हरिश्चंद्र खेंदाड सर, आता तुम्ही जेव्हा काव्य लिहिता ते वर्तमानपत्रात छापून येतं तेव्हा ते विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचतो, तुमच्या कुटुंबांच्यापर्यंत पोहोचतो. कुटुंबांच्या बद्दल तुम्ही सांगितलं, तुमचे विद्यार्थी काय म्हणतात हो याबद्दल?
हो, विद्यार्थ्यापर्यंत मी नक्कीच पोहोचवतो. आता आमचे वर्गनिहाय व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्या त्या वर्गाचे, त्या वर्गाच्या ग्रुपवर हे मी प्रसारित करतो. आणि आमच्या शाळेमध्ये अवांतर वाचनाचा उपक्रम असतो. नेहमीच पाठ्यपुस्तकातली वाक्य आणि पाठ कविता वाचण्यापेक्षा कधीतरी आठवड्यातून एकदा दोनदा हा किल्ला मी फळ्यावर लिहितो आणि प्रत्येकाचं प्रकट वाचन घेतो.
हरिश्चंद्र खेंदाड सर, छत्रपती शिवाजी महाराजांचा एक एक मावळा हा एका एका अभेद्य किल्ल्यासारखा होता असं अनेक इतिहासकार म्हणतात, कारण तो चिवटपणा त्यांच्या अंगी होता. असेच काही गड सुद्धा स्वराज्यामध्ये आहेत की जे अत्यंत चिवट, जिंकायला सोपे वाटावे, परंतु जिंकण्यास जेव्हा शत्रू गेला तेव्हा त्यांच्या नाकी नऊ आले असावे. असा एखादा गड तुमच्या शब्दामध्ये तुम्ही चितारला आहे का?
रामशेज हा किल्ला स्वराज्यातला, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराजांच्या काळात त्यांनी साडेपाच वर्ष किल्ला लढवला, पण सहजासहजी शत्रूच्या हाती लागू दिला नाही. तो रामशेज. प्राचीनत्वाचा ऐतिहासिक वारसा भीमपराक्रमी किल्ले रामशेजला श्री प्रभू रामचंद्राने पावन वास्तव्य केलेला या प्राचीन डोंगराला. मराठ्यांच्या जाज्वल्य इतिहासाला रामशेज एक सुवर्ण पान. साडेपाच वर्षे अजिंक्य ठेवूनी मोगलांना झुंजवून राखतो शान. जिगरबाज मावळ्यांचे प्रेरणास्थान शिवपुत्र छावा छत्रपती संभाजी. झुकवितो मनसुबे मोगलांचे वीर मावळा पवार रंभाजी. आलमगीर बादशाह पाहतो मराठी तख्ताची आग, मिळवतो रामशेज किल्ला लावूनी फितुरीचा डाग. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासात रामशेजला मान. स्वराज्यासाठी राष्ट्रवीर ओवाळितो आपले प्राण, राष्ट्रवीर ओवाळितो आपले प्राण.
खेंदाड सर, छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वरी स्वराज्याची शपथ घेतली तेव्हा त्यांच्यासोबत होते त्यांचे बालमित्र, त्यांचे सवंगडी. आणि या बालमित्रांचा, सवंगड्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य उभारणीमध्ये खूप मोठा हातभार आहे. त्यापैकीच एक बालमित्र म्हणजे तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरे म्हटलं की आपोआप आपल्या मुखामध्ये नाव येतं ते कोंढाणा अर्थात सिंहगड.
कोंढाणा अर्थात सिंहगड. सह्याद्रीच्या पूर्व शिरावर शोभतो स्वराज्याचा महादरवाजा. भुलेश्वराच्या अभेद्य रांगेवर उभा सिंहासम कोंढाणा राजा. तहात जातो कोंढाणा देखना, तया स्वराज्यात आणण्या मोगलांच्या मगरमिटीतून धावतो तानाजी वाघ ढाण्या. चार फेब्रुवारी सोळाशे साल होते सत्तर. कोंढाण्यासाठी तानाजीला प्राणही झाले बेहत्तर. कोंढाण्या कामी ताना येतो, सूर्याजी म्हणे मुठी आवळा, उदयभानाची कबर बांधुनी लढतो मराठी मर्द मावळा, लढतो मराठी मर्द मावळा. कोंढाणा स्वराज्यात आणूनी तानाजी नरवीर झाला. राजा शिवछत्रपती वदला, गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला. श्रोतो, कोंढाणा घेत असताना नररत्न तानाजी मालुसरे कामी आले आणि त्यांच्या मुलांचं राहिलेलं अर्धवट लग्नाचा सोहळा शिवाजी महाराजांनी स्वतः उपस्थित राहून पार पाडला. आणि हे आहे नंतर पुढे त्यांनी बांधलेल्या पारगड किल्ल्याची किल्लेदारी तानाजी मालुसरेंच्या मुलाला अर्थात रायबास देऊन त्यात त्यांचा गौरव केला. असा तो पारगड. उंच कातळ खडकावर शिवरायांनी किल्ला बांधला. पोर्तुगीजावर वचक ठेवण्या पारगड दिमाखात सजविला. अठ्ठेचाळीस एकरी किल्ल्याला शोभे तीनशे साठ पायरी, चार तलावनी तीन बुरुज, प्रांगणी अठरा विहिरी. रायगडचा पहिला किल्लेदार राजा शिवछत्रपती नेमतो. नरवीर तानाजी पुत्र रायबाला हा शिवसन्मान मिळतो. छत्रपती शिवरायांनी पारगड प्रवेश सोहळा पाहिला, याची देही याची डोळा, गड अजिंक्य ठेवतो मर्द मावळा, गड अजिंक्य ठेवतो मर्द मावळा. आ चंद्र सूर्य नांदो, आ चंद्र सूर्य नांदो, तव गड जागता ठेवा, ही राजाज्ञा शिवरायांची, मावळ्यांच्या जगी वाटतो हेवा, मावळ्यांच्या जगी वाटतो हेवा.
आता खेंदाड सर, आपण आपल्या मुलाखतीच्या अंतिम टप्प्याकडे आलेलो आहोत आणि या मुलाखतीचा समारोप अर्थात त्याच गडकोटानं व्हायला हवा जो गडकोट महाराष्ट्राचा मानबिंदू आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची दुसरी राजधानी, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी दिग्विजयास प्रारंभ केला, छत्रपती संभाजी महाराज सुद्धा जिथं छत्रपती झाले, असा तो रायगड. या रायगडाचा काव्यलेखनाचा प्रवास जेव्हा सुरू झाला तेव्हाच्या तुमच्या भावना काय होत्या, त्यावेळेस ते काव्य कसं सुचलं आणि काय करावं लागलं, थोडासा विस्तृतपणे प्रवास सांगा रायगडाविषयी, मग रायगडाचं काव्य वाचन.
एकूण मी आजपर्यंत तीनशे पाच गडकाव्य लिहिलेत. एक अपवादात्मक काव्य हे असं आहे रायगडाचं की त्याच्यामध्ये सहा कडवी मी नमूद केलेत. इतर कुठल्याही काव्यात पाचच कडवे आहेत, पण सहा कडव्यात सुद्धा रायगडाची महती बसत नाही हेही मला माहीत आहे. त्यासाठी मी बऱ्याच वेळा प्रयत्न करून शेवटी सहा कडवी मला ह्या काव्यासाठी द्यावीच लागली, कारण इतका अभेद्य किल्ला महाराजांनी राजधानीमधून निर्माण केला. का इथं दोनच गोष्टी येतात गडावर, वरून येणारा पाऊस आणि खालून येणारी हवा, याच्याशिवाय तिसरी व्यक्ती रायगडावर येत सहजासहजी येत नव्हती.
सहजासहजी येत ना.
इतका अभेद्य असल्यामुळे शिवरायांनी रयतेची राजधानी इतकी सुरक्षित ठेवली होती. तो रायगड. प्राचीन रायरी अकराव्या शतकातला राजा शिवछत्रपती जिंकतो तयाला दोन मे सोळाशे छप्पन्न साली. हिरा दुर्गराज सह्याद्री कोंदणातला इंदुलकरास मनोरथ सांगतो राजा, तख्तास जागा रायगड करावा, शिवछत्रपतीच्या चाणाक्ष दूरदृष्टीचा केवढा परमप्रताप आठवावा. त्रिमूर्ती प्रवेशद्वार हिरकणी बुरुज, त्रिमूर्ती प्रवेशद्वार हिरकणी बुरुज, सतराशे पायरी रायगड पंढरी, दरी खंदकातून ओढीने वाहते स्वराज्य गंगा काळनी गांधारी. विस्तीर्ण पठार गंगासागर तलाव, विस्तीर्ण पठार गंगासागर तलाव, जगदीश्वर शिरकाई देवी होळीचा माळ, तटस्थ न्यायाधीश टकमक टोक, तटस्थ न्यायाधीश टकमक टोक, स्वराज्य दोह्यांचा कर्दन काळ, स्वराज्य दोह्यांचा कर्दन काळ. छत्रपती शिवाजी राजाराम संभाजी तीन राजांचा राज्याभिषेक सन्मान माथी, स्वराज्य दिपले राजधानी रायगडाने बहुजन प्राणप्रिय रयतेच्या हाती. ना काशी ना रामेश्वर, पाचाड रायगडीचा पवित्र पायथा, स्वराज्य संस्थापिका जिजाऊ माता, चरणी टेकवितो आदराने माता, चरणी टेकवितो आदराने माता.
खूप खूप धन्यवाद हरिश्चंद्र खेंदाड सर. आज आपण आकाशवाणी धाराशिव केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील गडकोटांच्या विषयी लिहिलेलं काव्य काही प्रमाणात आमच्या श्रोत्यांच्यापर्यंत पोहोचवलं, ते तुमच्या गडकाव्यांजली या काव्यप्रकाराच्या माध्यमातून. तुमच्या या काव्य प्रतिभेला असेच घुमारे फुटत राहो आणि तुमच्या हातून असंच साहित्य निर्मित होत राहो या सदिच्छा शुभेच्छा. आपण आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.